MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ग्रामकुरुम येथील मेघराज राठी यांच्या वाडीतील प्लाटात लहान बाळाला उचलून आपटल्याने ही बाब मामाच्या जिव्हारी लागल्याने त्याने पंचवीस वर्षीय भाच्याला छातीत चाकूने सपासप वार करून हत्या केल्याची घटना एकोणवीस जुलै रोजी सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान घडली असून सदरच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कुरुम येथे मेघराज राठी यांच्या वाडीत शासनाने प्लाट पाडून वस्ती निर्माण केली. येथे शेख फारूक शेख अहमद वयवर्ष पंचवीस हा सासऱ्याच्या घरात दहा बाय पंधरा फूटच्या खोलीत पत्नी आणि दोन मुलासह वास्तव्यास होता. लगतच्या खोलीत शेख फारूक याचा मामा सय्यद वारिस सय्यद अहमद वयवर्ष सव्वीस हा सुद्धा तेवढ्याच जागेत राहत होता. मंगळवारी सकाळी साडेसात वाजता सय्यद वारिस याच्या लहान बाळाला सय्यद फारूक याने उचलून आपटल्याने वाद उपस्थित झाला. या दरम्यान दोघांनीही घरातून चाकू आणून एकमेकांना मारहाण करणे सुरू केले. या भानगडीत सय्यद वारिस याच्या मांडली चाकूच्या जखमा झाल्या तर सय्यद फारूकच्या छातीत चाकूचा जबर मार लागल्याने तो घटनास्थळी रक्तबंबाळ होऊन पडला. आरडाओरड ऐकू आल्याने शेजारी धावून आले आणि सय्यद फारूक याला कुरुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता वैद्यकीय अधिकारी यांनी सय्यद फारूकची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेद्वारे अमरावती येथे रवाना केले. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारांती सय्यद फारूकचा मृत्यू झाला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत यांनी भेट दिली असून त्यांच्या समवेत माना पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार राहुल देवकर, उपनिरीक्षक घनश्याम पाटील हे होते. या प्रकरणी अधिक तपास प्रभारी ठाणेदार राहुल देवकर, उपनिरीक्षक घनश्याम पाटील, सह उपनिरीक्षक दिलीप नागोलकर, जमादार तेजराव तायडे, जमादार नंदकिशोर टिकार, पोलीस कॉन्स्टेबल निलेश इंगळे, राजेश डोंगरे, पंकज वाघमारे, वाहनचालक मनोहर इंगळे हे करीत आहेत. आरोपी सय्यद वारिस हा अटकेत असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.